त्यानंतर सर, विज्ञान म्हटलं की कारणे द्या हा सर्वांसाठी प्रश्न असतोच. तर कारणे द्या हा जो प्रश्न आहे हा विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने लिहिला पाहिजे?
हां, तर कारणे द्या जो हा उत्तर लिहायचं आहे तुम्हाला. आता कारण द्यायचं आहे तुम्हाला तर स्पष्ट सूचना आहे, शास्त्रीय कारण लिहा.
बरोबर.
बघा, शास्त्रीय कारण लिहायचं आहे, तिथे आपल्या मताला वाव नाहीये. दुसरी गोष्ट, ते जे विधान दिलेलं आहे त्याचं कारण लिहायचं आहे तुम्हाला की उदाहरणार्थ की थंड प्रदेशामध्ये तलावामध्ये किंवा गोठलेला जरी तलाव असेल तरी त्याच्या खाली मासे किंवा इतर जलचर जिवंत राहतात. आता ह्याच्यामध्ये त्याच्यातले वैज्ञानिक त्यातलं संकल्पना काय आहे हे आपल्या लक्षात यायला पाहिजे की वैज्ञानिक कारण काय आहे. एक आता हे लिहिताना पाण्याचं असंगत आचरण हा एक भाग आपल्याला पहिला महत्त्वाचा भाग आहे.
बरोबर.
त्याच्यातला भाग लिहिताना तुम्हाला हे लिहिणं गरजेचं आहे की पाण्याचं तापमान ज्या वेळेला कमी होत जातं त्यावेळेला 4 अंश सेल्सिअसला गेल्यानंतर त्याची घनता ही सगळ्यात जास्त असते आणि त्यानंतर अजून तापमान कमी झालं की आकारमान वाढत जातं आणि घनता कमी होत जाते आणि ते पाणी वर येतं आणि 0 अंश सेल्सिअसला आणखीन कमी असतं. त्यामुळे बर्फ झाल्यानंतर त्या बर्फाची जी काही घनता आहे ही त्या खालच्या पाण्यापेक्षा कमी आहे, त्यामुळे ते बर्फ जो आहे हा त्या पाण्यावर तरंगतो आणि बर्फ हा उष्णतेचा दुर्वाहक आहे आणि त्यामुळे खालच्या पाण्याचं जे काही उष्णता आहे ती बाहेर पडत नाही.
बरोबर.
त्यामुळे खाली जे पाणी आहे बर्फाच्या खालचं ते 4 अंश सेल्सिअसला तसंच 4 अंश सेल्सिअसला टिकून राहतं आणि मग या पाण्यामध्ये हे जलचर जिवंत राहू शकतात.
ठीक होणार.
म्हणजे आता लक्षात आलं तुम्हाला की याच्यामध्ये 2 किंवा 3 मुद्दे लिहिणं गरजेचं आहे. मी एक उदाहरण म्हणून हे सांगितलं की याचं तुम्ही व्यवस्थित मुद्दे सुद्धा लिहिलं की एक पहिला तुमचा मुद्दा आहे की पाण्याचा असंगत आचरणामधलं की 4 अंश सेल्सिअस तापमानाचं पाणी, वरती बर्फ आहे तो दुर्वाहक आहे, त्यामुळे खालचं तापमान हे तेवढंच 4 अंश सेल्सिअस राहतं, हा भाग झाला.
बरोबर. बरोबर.
ही 2 कारणं लिहिलीत की म्हणजे हे 2 मुद्दे लिहिलेत की तुमचा मार्क मिळायला सोपं जातं किंवा सहज मिळतं. आणि हे लिहिताना मात्र तुमचे 2 मुद्दे हे हायलाईट होणं गरजेचं आहे त्याच्यामध्ये, की 2 मुद्दे लिहिलेत म्हणजे 2 गुण तुम्हाला हक्काने मिळू शकतात.
बरोबर.
असं प्रत्येक शास्त्रीय कारणांचं तुम्हाला उत्तर लिहायची ती.
बरोबर.